दोन हजार सोळा सालात ठाण्यात एक हत्याकांड घडलं होतं. आज लोक विसरले देखील असतील, पण ठाण्यातल्या कासार वडवलीचे लोक आजही हत्याकांड घडलेल्या घरासमोरून जाण्याचं टाळतात. कारण त्यातल्या बऱ्याच लोकांनी एकाच घरात तब्बल पंधरा मृतदेहांची रास पडलेली बघितली होती. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. ठाण्यात कासार वडवली नावचं एक गाव आहे. त्या भागात अनवर वारेकर आपल्या कुटुंबासोबत राहायचे. त्यांना चार मुली आणि एक मुलगा असं परिवार. मुलाचं नाव हसनेन. कॉमर्स पदवीधर असलेला हसनेन नवी मुंबईतील सी ए फर्ममध्ये आयकर संबंधित कागदपत्रे तयार करण्याचं काम करत होता. मुलाचं लग्न झालं होतं, तसं मुलींची पण लग्न उरकलीच होती. सर्व मुली आपापल्या घरी सुखानं नांदत होत्या. मुलाचा संसारही आपला बराच चालू होता म्हणायचं. ना आजूबाजूच्या लोकांशी भांडण, ना कोणाशी हाडवैर, सगळं कसं निवांतच होतं म्हणायचं. शांततेत नांदणाऱ्या वारेकर कुटुंबाला आपल्यावर काळाचा घाला येणार आहे या भयंकर घटनेची पुसटशी कल्पनाही नव्हती. क्षणार्धात सर्वांचे गळे कचाकच चिरण्यात आले होते. काय घडलं होतं त्या रात्री? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सोळाची ती रात्र ठाण्याच्या वारेकर कुटुंबासाठी काळ रात्र ठरली होती. त्या दिवशी एकाच घरातील सर्व बहीण भाचे कंपनी जमली होती. घरातला मुलगा म्हणून हसनेननेच सर्वांना दावत देण्यासाठी बोलावलं होतं. घरात आनंदाचं हसरं खेळतं वातावरण होतं. रात्री हसनेनने शीतपेयातून सर्वांना गुंगीचं औषध दिलं. घरातील सर्वांची शुद्ध हरपल्यानंतर रात्री एकामागून एक मोठ्या चाकूने त्याने सगळ्यांचे गळे चिरले. आई, वडील, बायको, पोटच्या दोन मुली, ज्यातली धाकटी अवघ्या तीन महिन्यांची होती तिचाही त्याने गळा चिरला. याशिवाय तीन बहिणी, तीन भाचा, तीन भाचे यांनाही त्याने संपवलं. कुटुंबातल्या तब्बल चौदा जणांची हत्या करून पस्तीस वर्ष हसनेन अनवर वारेकर याने सुद्धा आत्महत्या केली होती. सात लहान मुलं, सहा महिला आणि एक पुरुषाचा मृत्यू त्या घरात झाला होता. त्या हत्याकांडात हसनेनची एकमेव बहीण बचावली होती. या हत्याकांडातून जिवंत वाचलेली एकमेव व्यक्ती म्हणजे त्याची बावीस वर्षाची बहीण सबिया युसुफ भारमल. तिनेच पोलिसांना घटनाक्रम सांगितला. त्या रात्री भावाने सगळ्यांना सॉफ्ट ड्रिंकमधून गुंगीचं औषध पाजलं. रात्री सर्दी झाल्यामुळे ती ते प्यायली नव्हती. ही गोष्ट हसनेनला समजली नव्हती. रात्रीच्या वेळी हसनेनने एकामागून एक सगळ्यांचे गळे चिरताना तिनं पाहिलं होतं. भाऊ जवळ येताच ती उठली आणि त्याच्याशी भांडायला लागली, मात्र त्याने तिच्यावरही वार केले. कशीबशी त्याच्या तावडीतून ती निसटली आणि तिने स्वतःला एका खोलीत बंद केलं. पहाटेचे तीन वाजले होते. तिने जोरजोरात आरडाओरड करून शेजाऱ्यांना जागं करण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत हसनेनने इतर सर्वांचे जीव घेतले होते आणि स्वतःही गळफास घेतला होता.
हसनेनने असं का केलं होतं याविषयी तर्क वितर्क लढवले गेले. लोकांच्या मते त्याने त्याच्या नातेवाईकांकडून मोठ्या प्रमाणात कर्ज घेतलं होतं. तो जवळपास सदुसष्ट लाख रुपयांच्या कर्जाच्या डोंगराखाली दबला गेला होता. तो शेअर ट्रेडिंगही करायचा आणि त्यातही त्याला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं बोललं जायचं. तर वारेकर कुटुंबात मालमत्तेवरून वाद असल्याचीही त्यावेळी चर्चा होती. हसनेनना बहेरखाली होता असंही त्यावेळी म्हटलं गेलं. कदाचित अन्य महिलेसोबत विवाहबाह्य संबंध असावेत असा अंदाज त्याच्या फेसबुक अकाउंटवरील काही हार्टब्रेक मेसेजवरून बांधण्यात आला होता. विशेष म्हणजे त्याने घराजवळच्या माजीवाडा परिसरात भाड्याने एक खोली घेतली होती आणि त्याच्या कुटुंबातील कोणालाही याबद्दल माहिती नव्हती. त्याला बहुधा मानसिक आजारही होता. तशा प्रकारची काही औषधेही पोलिसांनी जप्त केली होती. हल्ल्यातून वाचलेली बहीण सबिया युसुफ भारमलने पोलिसांना सांगितले की हसनेनने त्याच्या मानसिकदृष्ट्या अस्थिर असलेल्या धाकट्या बहिणीवर बलात्कारही करायचा. हे हत्याकांड घडल्यावर संपूर्ण ठाणे हादरलं होतं. आजही या घटनेचा उल्लेख झाला तरी तिथल्या लोकांना ती काळरात्र आठवते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.